हाय हॅलो नमस्कार welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आंब्याचं सीझन रेग्युलर प्रमाण चालू झालं आणि पिकलेल्या आंब्याची एक ऑर्डर जी होती ती कॅन्सल झाली. कॅन्सल यासाठी झाली की समोरची जी पार्टी होती ती गुजरातची होती आणि अचानक एका लग्नात हे आंबे सहा चार किंवा सहा डझनी बॉक्स, अर्धा डझन बॉक्समधनं साधारण चार किंवा सहा आंबे बसते अशा हिशोबात ते छोटे छोटे पॅक करूचे होते आणि ते गिफ्ट म्हणून द्यायचे होते, जसे आपण लग्नात लाडू देतो. पण ही ऑर्डर कॅन्सल झाली. त्याच्या आधीची त्यांची कधीच तक्रार नव्हती, त्यामुळे ॲडव्हान्स घेतलेले पैसे देखील मी रिटर्न करूया म्हणून सांगितलं आहे. कारण एखाद्याच्या आपल्या वाईट वेळेचा फायदा घेणं बरं नाही वाटत. कारण जो नवरो मुलगो होतो त्याचे आजोबा एक्सपायर झाले आणि शा लग्न आता पुढे ढकलला. तिने सांगितले नाही पुढे जेव्हा असा तेव्हा ऑर्डर घेऊ आम्ही, पण ते ॲडव्हान्सचे पैसे तुम्ही नाही दिलात तरी चालत. पण आपण ॲडव्हान्सचे पैसे त्यांचे रिटर्न केले. आणि आता आपण सध्या बस्तान सगळा इकडे आणलेला, राहावाकच आपण इकडे येईल गोडाऊनमध्ये. गोडाऊनच्या पाठीमागे इकडे असे ही झोपडी आहे, ह्याच्यात कामगार राहतात, नेपाळी वगैरे जे कामगार आहेत ते. आणि इकडे हा आपला गोडाऊन, इकडे माझ्या पाठीमागे हायवे आहे, बरोबर हायवेक लागून असलेला आपला गोडाऊन. हे ऑर्डरचे पिकत घातलेले आंबे आहेत. आणि इकडे हे सगळे पेटियो. सांगली मार्केट जा, Kolhapur market, Sangli market, Belgaum market या ठिकाणी पु पिवळो पूर्ण पिकलेलो आंबो लागता. आणि हे पूर्ण पिवळो पिकलो जो आंबो असता सर एक डझन दोन डझन या पॅकमध्ये लागतं. तर ह्या कसा काय जा मार्केटचा रुटीन चालतं तर आपण आज बघणार आहोत आजच्या व्हिडिओतनं. चला तर मग आपण स्पेशल पहिल्यांदाच या मार्केटला जात आहोत. आपले मित्र जॉन हे येणार आहेत, तर चला. तर हे आपले ऑर्डरचे पिकत ठेवलेले आंबे आहेत. ही जी साईज आहे ही चार डझनची आहे. काही वेळा आपले ऑर्डरचे जे आंबे असतात त्याच्यात असे डाग असलेले आंबे आपण बाहेर काढत नाही, कारण तो आंबो आतून चांगलो असतो, आपल्याला माहीत आहे. तर पेटीभर आंब्यात असे दोन चार आंबे चालू शकतात, पण मार्केटला असे आंबे चालत नाही. ही साईज जी आहे ही पाच डझनची आहे, ही साडेचार डझनची आहे, ही साडेपाच डझनची आहे. ही जी गाळाचे आंबे डागी वगैरे बिटका वगैरे होती ती सगळी याच्यात ठेवली आहेत. तर अशा साईजनुसार हे प्रत्येक ठिकाणी आंबे ठेवले होते. साडेपाच डझनची साईज आहे. आणि ही सगळ्यांची आवडती छोटी छोटी बिटका. आजच्या ह्या आपण जो सत्तरऐंशी पेटी एक डझनचे भरले होते त्याच्यात हे एवढे आणि ह्याच्या खाली देखील आंबे आहेत. असे भाजणे, पोपट होणे ह्यो धोको कायम असता आंब्याच्या ह्याच्यात. आणि असे आंबे पिकून जर पाठवले तर हे इकडे काढले जातात, त्यामुळे ग्राहकापर्यंत जाताना आंबे छाननी केली जातात आंब्यांची त्या आणि पाठवले जातात, त्यामुळे खराब आंबे शक्यतो जास्त भेटत नाही, तरी पण एक दोन तीन आंबे पेटीमागे भेटू शकतात. तर तुमची कोणाची ऑर्डर असतात तर नक्की कळवा. तर हे असे आंबे आहेत आपले आणि हे सगळे पेटियो पॅक केलेले आहेत. पेटियो असे पॅक केले जातात कोल्हापूरसाठी. या ठिकाणी एक एक डझनमध्ये पॅक केलेले पेटियो अशा प्रकारे भरले जातात. एस एम फ्रूट म्हणून जे दलाल आहेत ते घे त्यांका आपण पाठवणार आहोत. आणि एस एम म्हणजे समीर मिराशी. या पेटीत बारा नगद, या पेटीत तेरा नगद, या पेटीत दहा नगद, या पेटीत अकरा नगद. कोल्हापूरला जाताना आंबे जे पाठवतो ते आंबे पेटी पूर्ण पॅक बसूची लागता, कोणताही गावात वगैरे पॅकिंग न मारता पॅक पेटी ठेवूची लागता, जशी वाशी मार्केटला किंवा आपण आपल्या इतर ग्राहकांका भरताव. परंतु तुम्ही जेव्हा कच्च्या आंब्याची पेटी घेतास, आपण पाच डझनची ऑर्डर सांगतो, ती पाच डझनची जेव्हा पेटी घेतात ती पिकल्यानंतर साडेपाच डझनला बसू शकता, एवढी आंब्याची साईज जी आहे ती कमी होता. चला आता चव्हाण काका येतात काय आपण वाट बघूया, ते इले की ह्यो सगळं पेटी भरून आपण कोल्हापुरात निघाया. तर फायनली आपली गाडी इली या. आपण इको गाडीन जाणार आहोत, कारण आपल्या अंदाज घेऊचो हा आणि फिरान पण येऊचा. हा बास झाली. तर मधल्या सीटपासून आपण अशी लोड केली या गाडी,
दोनशे बॉक्स.
<laughs> आपली गाडी. आणि आता आपण आहे ना निघणार आहोत कोल्हापूरला. पूर्ण पॅक हा पुढे सेफ ठेवला पूर्ण आपल्या बसा प्रवास लांबचो हा, एक चार साडेचार तास तरी जातलेत, बघूया आता किती लागतात ते. अशा प्रकारे गेट वगैरे लावलो आहे आणि चला अजून वाहतूक वगैरे चालू आहे इकडनं. आता बघूया आपली वाहतूक कशी ती. इकडे मॅच लावली आहे. तर गाडी सी एन जी भरून घेऊया, म्हणजे पुन्हा रिटर्न येतात काही टेन्शन नाही. सी एन जी तराळ्यात इलाव स्पेशल, तराळ्यात पंपावरची गाडी इली म्हणून मेसेज होतो नुकतोच. चला सी एन जी भरूया आणि नंतर निघाया. घाट चढांवरती इलाव आणि इकडे गगनगिरी गडावर जावचो रस्तो हा आणि बावड्यात इलाव, जरा चहा वगैरे घ्यायची मग पुढे.
भूक लागली.
बरोबर मावा संपतो मग माझ्याकडे बरोबर मावा मावा आणि मावा खाल्ला की देखील.
बाबा कदम
गाडी number
M H zero four double F. तर इकडे एंट्रीचा पास घेऊचो लागता आणि एंट्री घेतल्यावर आपली गाडी पुढे येईल. तर आपण मार्केटमध्ये पोचला, रात्रीचे साडेतीन वाजले आहेत आणि इकडे वेगवेगळ्या प्रकारच्या मालाची आवक झाली. आपण बघूया काय काय आता. इकडे चिकू वगैरे हा ठिकठिकाणी, देवगड हापूस आंबे वगैरे, तोतापुरी आंबे आहेत. या साईडला इकडे डाळिंब, चिकू बघा कसले टॉपचे. इकडे पेरू हा, ह्यो इकडे पेरू हा आणि डाळिंब, टरबूज वगैरे सगळी टॉप क्वालिटीची फळं जी असतात ती या ठिकाणी आहेत. इकडे सगळे टरबूज आहेत आणि इकडे कलिंगड. का ऑरेंज आहे? कुठून आणलं?
स्टोर आणलं.
हा, स्टोर रूम मधनं. ही इकडे अंजीर आहेत आणि ज्या फळांचं सीझन नाही ती कोल्ड स्टोरेजवरनं येतात. जिकडे तिकडे आंबे जात जास्त आहेत. मार्केट काय राहतं बघूया. हे डाळिंब आणि सॉर्टिंग अजून देखील चालू आहे. चिकू आपल्या आंब्याच्या पेटी समोर उतरले होत, इकडे उतरले होत, इकडे आहेत आणि इकडे आहेत. हे आपले आहेत एस एम फ्रूट पाटीनार एस एम. सगळीकडे लगबग चालू आहे. वेगवेगळ्या ठिकाणावरून आणलेली वेगवेगळी फळा प्रत्येकजण विक्रीसाठी सेट करतात. नंतर ही लिलाव प्रक्रिया चालू होणार. तर बघूया किती असं चालू होता ती. आपल्या या ठिकाणी जवळजवळ चार ते पाच जणांकडे पेटीओ ठेवलेली होत.
नाही बरोबर आहे शेठ, हे माल अच्छा आहे.
एकोणऐंशी बॉक्स आहे शेडी, एकोणऐंशी बॉक्स आहे एवढी.
हा ड- डझनात किती आहे?
डझनाची चाळीस, त्रेचाळीस, तेराची पंचवीस आणि चौदाची अकरा.
निम्म्या निम्मा असतंय, बारकं मोठं. बोलो क्या करू? नहीं, एक नंबर माल है.
तेरा तेरा
एक एक कलम घे, बोल. चार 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 बघतो कुठे घेणार डझनात तर थोडे चौदा पंधरा, पण माल एक नंबर आहे. काय हो शेठ, इथं मागायला म्हणलं काय चालतं? बोलो तो. काय तुम्हाला काय आमच्याकडे लक्ष नाही तुझं काय तुम्हाला कुणी
शूटिंग करून दाखवता काय गावात? गावात दाखवता काय? काय रेट जातो
मागितलं काय?
काय म्हणलंय काय कुठं श्रावणकडे माल घेऊ नको
तो?
परवा एक मिनिट एक मिनिट आठशे रुपये मारले आम्हाला ते नाही दिसले तर माहेल तासगाववाल्याला.
म्हणून? कशाला तू पळतोय की सातशे सांगून? अरे बोल बोल, मग ती जोडला तोड आला ना, मग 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 वाढवतो.
हा, आठशेला मागितलं तुझ्या समोर. हा.
तुम्ही कुठं तर मिळतं तर घ्या की कापा.
बर बर.
चालतंय चालतंय. कापा. असं जरा खालवर खालवर घ्या करायची त्याला. हे नवीन व्हरायटी हो आपलं. ठीक नाही हो, हे गुजरातहून व्हरायटी हो, असं करताय. नवीन व्हरायटी नाही सांगितलं, गुजरातहून आहे हो.
हा
ये किसका रे तेरा? क्या लगा रहा है तो मैं क्या
द्राक्ष आता मिळायच बंद झाले तो. हे बाराशे रुपये ते अकराशे.
पण दोन कोण घेतलेत काय अजून?
तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो. अरे तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये किलो, तीस रुपये, तीस रुपये. चुकू चांगले आहेत साधे, चुकू चांगले आहे तुमच्या डोक्यात येणार. तीस, अरे एक नंबर चुकू. तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, घे पकडाय. तीस रुपये, तीस रुपये, बावीस, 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 काय करू, बावीस, तेवीस, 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 पन्नास होणार की चुकू अधिक छटले नव्हत. तेवीस, तेवीस. परवा दिवशी पाच सात रुपये चुकू एक नंबर केले जाते. तुम्ही उशिरा. तेवीस, काय करू, तेवीस, तेवीस, तेवीस रुपये. ही काय छटले बिटले नो आहे चुकल. तेवीस रुपये, तेवीस रुपये, तेवीस रुपये, तेवीस रुपये साजेत. वजन करून देतो.
ए रवी, ए रवी, ए सत्या, बारीक माल, वारं माल कापून घ्यायचा, खाऊन घ्यायचा. किती प्रकार बोला. हे किती थांबले हे?
एवढं बारीक ये.
सोळाचे चौदा अठ्ठावीस आहेत.
हे की पुढच्या की चांगलं रे.
असं हा काका.
गोड आहे, गोड आहे. ओलो अंजीर फर्स्ट टाइम खाल्लंय. रुमडाच्या फळापेक्षा तर गोड लागता.
चार सौ पच्चीस मांडा अन्नाला. चला पुढं. तीन सौ, तीन सौ, छह सौ, छह सौ, छह सौ, छह सौ. चाचा के लिए को छह सौ.
पौने के लिए बाबा एक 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 रुपये आपला.
नहीं नहीं चाचा, मला त्याचा
बरं वीस मांडा, चला जाऊ दे, घे पडलं.
काय करायचं म्हणून?
बरं मांडा माझ्या नावावर, चला. हे मांडा माझ्या नावावर.
काय एका माणसाचा माल आहे?
झाड पण
मांडा आपल्या नावावर.
दो सौ दस झाड फाडके दरवाजा
बॉक्स मोजून घ्या, मोजून घ्या.
फारसे मिळतात.
तर मित्रांनो, तुम्ही कधी जर सांगलीत इलात तर या मार्केट छोटासाच मार्केट हा, पण या ठिकाणी खूप मोठी उलाढाल होता. परंतु या ठिकाणी आवक थोडी जरा जास्त झाली तर अचानक आंब्याचा दर हा तो पडता आणि आंबे जर लिलाव झालो नाही तर शेवटी शेवटी शंभर रुपये, एकशे वीस रुपये, तीनशे रुपये या दरात डझनवर विकले जातात. एक डझनच्या बॉक्सात जितके आंबे बसतील तेवढे विकू आणूचे लागतात आणि सर्व आंबे पूर्ण पिकलेले लागतात. तुम्ही जर कधी इलात तर या मार्केटला नक्की भेट द्यावा. खूप सुंदर मार्केट हा. देश विदेशातली फळं देखील या ठिकाणी विक्री भेटतात आणि एक वेगळा आनंद भेटता. आम्ही कांदे वगैरे, टरबूज आपल्याकडे जा भेटत नाही, अशी वेगवेगळी प्रकारची फळं आपल्याकडे गाडी होती सेपरेट म्हणून विकत आणली आहेत. तर आपल्या आंब्याचा लिलाव झाला. आंबे विकल्याच्या नंतर, विक्री झाल्याच्या नंतर लगेच एक दुपारी बारा वाजेपर्यंत तुमचे जे विक्रीचे पैसे असतात ते लगेच तुमका भेटतात. गाडी भाडा जर कट करूचा असला तर गाडी भाडा याच्यातनं कट होता. आपण स्वतःची गाडी आणलेली त्यामुळे आपल्या गाडी भाडा पडला नाही, परंतु तुमचा गाडी भाडा कट करून लगेच तुमच्या हातात पैसे भेटतात. रोख व्यवहार चालता या ठिकाणचो. आणि या ठिकाणी जर तुमका खरेदी जरी करूची असली तरी खूप सारी फळा तुमका हवी त्या दरात हवी तशी खरेदी करू शकतास लिलावात. मार्केटमधनं निघाकत साडे अकरा झाले आणि बाहेर पडान आम्ही कांदे वगैरे घेतलेत. मागे कलिंगड आहोत, असा काही ना काही सामान घेतला आणि आता जेवची तयारी चालली आहे. कोल्हापुरात काहीतरी जेवण पान टाकणार आणि घरात जाणार. आता कोल्हापुरात इलाव जस्ट. चला. तर हैराण आहे, शोधून शोधून हैराण झाला. आझाद चौकात कृष्णा हॉटेल आणि कृष्णा हॉटेलमध्ये एवढ्या एरियात फेमस, एवढ्या एरियात फेमस हे एक दोनदा येऊन गेले आहेत. कृष्णा थाळी म्हणून, काय आहे थाळीचं नाव?
कृष्णा थाळी, कृष्णा स्पेशल थाळी,
कृष्णा स्पेशल थाळी म्हणून फेमस हा मटन थाळी, ती खाऊची आज. दोघांका आरामात पुरणार असं यांचा म्हणणं. बघूया आता सपवताव काय. बाहेर तर तुपाचो वास इलो हा. हॉटेलची एंट्री एवढीशीच आहे.
इकडे पहिला आधी कुपन काढूचा लागतं आणि कुपन काढल्याच्या नंतर टेबलवर बसायचा. अशा प्रकारची वेगवेगळी कुपन असतात. हे मटन ग्रेव्ही, मटन सुका,
आता झोपली असेल, नंतर फोन कर. हा, ब्याऐंशी पंच्याहत्तर, तो ब्याऐंशी पंच्याहत्तर छत्तीस एकोणीस सांगतो.
तांबडा पांढरा.
छत्तीस एकोणीस.
ताट पुरा साफ केलंय, कायच नाही उरला, एवढा मस्त झालेला जेवण. आणि हेनी सगळं टाकलंय नी या. जेवण तर मस्त होता, मी सगळा संपवलंय. हेनी जवळजवळ काय चार लिटर तांबडं रसो, चार लिटर पांढरं रसो पियाले आणि मग हे जेवण सगळा तसाच टाकलंय मी. चला आता घरात जाऊया. मी आता मधल्या सीटवर झोपणार आहे. होय होय, झोपलेलं आहे चांगलं, बावड्यात लाव. आणि वातावरण बघा, सगळं पाऊस धरलो हा आणि घडघडता जोरात. चहा वगैरे यांनी पिले नाही, मी काही नाही पिलंय. दुपारी खाल्ला मटण, अजून जिरला नाही ह्यांचा पोट.
ह्यानी बेले मी बाहेर कॅमेरा मार.
हा हे कोण, दुपारचा मटण अजून माझा जिरला नाही हा.
हा, माका ड्रायव्हर म्हणून आणल्या ना.
आता पुन्हा झोपतोय. आता पुन्हा अख्खो घाट झोपान काढतलोय. त्यांची ड्रायव्हिंग बरोबर नाही हा. बाजूक बसलोय तर मी ब्रेक लावत होते पायान, त्यामुळे मी मस्त झोपतोय आता. चला, तर वातावरण असला जबरदस्त झाला, घाट उतराक लागला आणि पाऊस चालू झालो हा. आणि हे बघा, हे अशी ड्रायव्हिंग असल्यामुळे माका झोपायचा लागता. चला मी झोपतोय. आपण तरळ्यात इलाव आणि इकडे पाऊस असं धुमशान घालता. घाटार एवढं नाही, दवासारखंच लागत होतो. आणि इकडे रस्त्यावर बघितला तर रस्तो चिंब भिजलो हा. पाऊस असं मुसळधार जरी नसलो तर रस्तो चांगलो तुफान, पाणी वाहवला रस्त्यावर ना खाली.